साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कुलगुरु प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर ध्वज फडकावून ध्वजाला मानवंदना दिली प्रजासत्ताक दिनाच्या या सोहळ्याला प्रकुलगुरु प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा कुलसचिव योगिनी घारे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत प्राध्यापक सचिन गायकवाड परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे वित्त आणि लेखाधिकारी महादेव खराडे विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे क्रीडा संचालक डॉक्टर अतुल लकडे यांच्यासह विविध प्राधिकरणाचे सदस्य शिक्षक अधिकारी कर्मचारी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते कुलगुरु प्राध्यापक प्रजासत्ताक सर्वांना शुभेच्छा दिल्या अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विकासासाठी सर्व घटकांचं सहकार्य आवश्यक असून ते मिळत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं एका जिल्ह्यासाठी स्थापन झालेल्या या विद्यापीठासाठी सर्वांच्या सहकार्याला पुढे घेऊन जाऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला